जर फडणवीस असला, कोणचा बी नेता असला, RSS किती अगेन्स्ट आहे बाबासाहेबांच्या, ते सुद्धा बाबासाहेबांच्या पुतळ्याला हार घालता किंवा ते फोटो लावता, वाटेवर असलं ते देखावा पण असेल पण त्यांना दाखवावं लागतं. तर आपण बळबळबळ वाचून ते बाबासाहेबांचं नाव घेतलं, हे बांधलं, ते बांधलं, दिलं. That's not like. ज्या हरामखोरांनी बाळासाहेबांना वोट दिला नाही त्यांना मी सांगतो, तुम्ही तरफडू तरफडू मारसाल. खासदार पण राहिलेले आहे. जर त्यांनी आता जर BJPमध्ये गेले तर त्यांना मंत्रिपद काय काही बी भेटू शकतं, भेटणार नाही का? पण ते स्वाभिमानी आहेत आणि ते गेले नाही तर ते आपल्यासाठी लढत आहे, तरी काही लोक त्यांना वोट देत नाही. तर अशा लोकांना दोन कानाखाली वाढ. ते लोक म्हणतात बाळासाहेब पैसे खाल्ले, BJPची बीटी, तुझ्या बापाने सांगितलं पैसे खाल्ले, बी टीम तू कधी जाऊन बघितलं? बी टीम म्हणणारे लोक छाती सुकून सांगतो बाबासाहेबांच्या नावासाठी मरायला सुद्धा तर आहे. पण काही लोकांना लाचारकी बघून जिंदगीवर थू वाटते लोकांची. तर माझी प्लीज विनंती आहे, आता तर इलेक्शन झालं, आता 5 वर्ष तर काहीच नाही, तर प्लीज लोकांनी आपल्या सुधरावं, नाहीतर प्रत्येकाची वेळ ही खापऱ्या महारासारखीच होईल. हॅलो एव्हरीवन, सर्वांना क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय. मी स्वप्नील खरात आणि भीम विचार या चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत खापऱ्या महाराची गोष्ट, जे की बाबासाहेब त्यांच्या अनुयायांना बार बार सांगत होते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ जर आवडला तर चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. तर चला तर मग स्टार्ट करूया. तर एक गाव होतं, ऑफकोर्स एक गाव होतं. आता त्या गावामध्ये खापऱ्या महार, महार म्हणजे कोण? आपलीच लोक. तर तो समजा शेतीबाती असे काहीतरी काम करायचा किंवा लाचारी वगैरे पाटलाची अशी काही पण काम करायचं समजा. तर आता पाटील गावामध्ये असतो तर त्याचा रुबाब वगैरे आणि पाटलाची थोडी चालती पण, म्हणजे चालत होती समजा ऑफकोर्स इन the past. तर पाटलाच्या घरी मीटिंग्स वगैरे व्हायच्या, खूप सभा व्हायच्या, त्यामध्ये काही न्यायनिवाडा व्हायचा समजा, असे काही त्याच्या इथं कार्यक्रम चालूच असायचे. तर एक दिवस कार्यक्रम होता आणि ज्या हॉलमध्ये कार्यक्रम होता तिथं बाजूला खूप सारी लोकं, मोठी मोठी लोकं आलेली होती. तर एक्झॅक्टली काय झालं, पाटलाच्या मुलांनी त्या जी मीटिंग होती त्या मीटिंगच्या सेंटरमध्ये जाऊन मधल्या जागी घाण केली, म्हणजे संडास केली. आता एवढ्या लोकांच्या समोर त्याने संडास केली, that's normal. But तो पाटील त्याच्या बायकोला सांगू शकत नव्हता की तू घाण उचल. ऑफकोर्स तो सांगायला गेला पण तिने रिजेक्ट केलं की तिने एवढ्या मोठ्या लोकांसमोर मी कसे उचलणार त्याची घाण. तर ती स्वतःच्या मुलाची घाण उचलायला सुद्धा ती लाजली. तर मग पाटलाला काही सुचेना, आता एवढ्या लोकांमध्ये घाण येते तर लोकं थोडं इकडे तिकडे व्हायला लागले, मीटिंग समजा डिस्ट्रॅक्ट झाली. तर मग पाटलाला लक्षात आले की एक बंदा आहे जो की हे प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकतो.
तर पाटलांनी त्याला बोलावले. ऑफकोर्स कोणता गडी पाठवला आणि त्याला बोलावले. तर खापऱ्या महार आला. आता खापऱ्या महाराला माहीत पडले की मला कोण पाटलांनी बोलवलं. आता तो आपल्या इलाकामध्ये असेल तर त्याला असं छाती फुगली त्याची, वाव, पाटलांनी मला बोलवलं, पाटलांनी माझं नाव घेतलं, हा वेगळ्याच धुंदीमध्ये. आता त्याला वाटलं कुठली लढाई, काय काय मेडल भेटणार का काय, what ever, त्याने त्याला माहिती. तर खापऱ्या महार खूप एक्सायटेड झाला आणि धावत धावत पाटलाच्या घरी गेला. पाटलाच्या घरी गेला. आता एवढी मोठी लोकं होतीच, तर त्या सर्वांच्या लोकात देखत पाटलांनी त्याला त्याच्या खांद्यावरती हात ठेवला की खापऱ्या महार काय चालले असं तसं वगैरे बोलला आणि त्याला सांगितले की खापऱ्या महार बघ, तिथे माझ्या मुलाने घाण केलेली आहे, तर तेवढी तू साफ कर. तर खापऱ्या महार खूप एक्सायटेड आणि प्राऊड फील करत होता, गर्वाने त्याची छाती फुगली होती की पाटलांनी सगळ्या मोठमोठ्या लोकांसोबत मला बोलवले, वरतून माझ्या खांद्यावर हात ठेवला, मला एवढा रिस्पेक्ट दिली, मानपान दिला. तर तो खूप एक्सायटेडली ती घाण साफ करण्यासाठी राजी झाला आणि लिटरली त्यानं ती घाण हातानं साफ केली. म्हणजे संडास त्या मुलाने केलेली हातानं साफ केली, जी की तो पाटलाची वाईफ त्यांनी जिने रिजेक्ट केलं ती यानं साफ केली. आता त्यांनी साफ हातबीत धुतले बितले आणि पाटलानं त्याला you can go, म्हणजे त्याला काढून गेला पाटल्या महार. आता पाटल्या महार खूप एक्सायटेड आणि जेव्हा महारवाड्यात आला तेव्हा त्याची छाती फुगलेली गर्वानं की पाटलांनी मला बोलवले, ह्याने हे दिलं ते दिलं, हात सगळ्या लोकांसोबत मला आठवण काढली, माझ्या खांद्यावरती हात ठेवला आणि पाटलांनी व्हॉटेवर त्याला काही दिले असतील समजा पैसे विषयी, तर that's not matter, but आपल्याला मेंटॅलिटी बघायची आहे. तर तो जसा महारवाड्यात आला तसा तो गर्वाने आणि लोकांना बोलत सुद्धा नाही राहिला, म्हणजे एक्झॅक्ट खूप प्राऊड फील करत होता. तर गर्वामध्ये आला समजा, बोलत नाही, तर गर्वाचे घर असते खाली. तर काही लोक असतात समजा कोणी ना कोणी असं मजा घेणारं, तर ते असे लोक की मग लोक त्याची मजा घ्यायची बघतात की वाह तुला आज पाटलांनी बोलवलं असं ऐकलं. तर खापऱ्या महार एक्सायटेड, हो, आणि मला खांद्यावर हात ठेवला, हे केलं ते केलं, खूप लोक असं सांगत राहिला, लोक त्याची एक्झॅक्टली इनडायरेक्टली त्याची मजा घेत होते. तर ही आहे मेंटॅलिटी. तर खापऱ्या महार, तर बाबासाहेबांचा याचा मागचा हेतू आहे की कोणता पुढारी असेल, whatever in the situation. आता खापऱ्या महार सिच्युएशन बदलली. आता खापऱ्या महारला घाण साफ करायच्या ऐवजी त्याला त्याचं नोकर ठेवता, त्याला काही मंत्रीपद देतील, what ever देतील, किंवा बँकेत ठेवतील, पोस्टमध्ये ठेवतील, कुठल्याही नोकरीवर ठेवतील आणि त्याच्या हाताखाली झाडू मारणं what ever जे असेल ते. आता मॉडर्न वर्ल्ड बदलले, त्याला काम दिलं. बाबासाहेबाचे विचार बघा तुम्ही, बाबासाहेबांना हे चेंज करायचं होतं. That's why बाबासाहेबांनी 4 मुले गमावली.
बिलायतीला राहिले, लंडनला राहिले, ट्रॅव्हल केलं. त्याचे बुक जर बघितले तुम्ही तर किती किती दिवस ते जहाजाच्या याच्यामध्ये जात होते. जहाजमध्ये बसल्यानंतर आपल्याला कळते, मी बसलो होतो तर लहराने जहाज लिटरली खाली वर होतं आणि असं वाटतं की बस आता डुबतोच काय. तर खूप त्यांनी त्रास म्हणजे खूपच त्रास सहन केला आणि ही सिच्युएशन चेंज केली. पण तरीसुद्धा या काळामध्ये 21व्या सेंचुरीमध्ये सुद्धा खापऱ्या महार आहे, फक्त त्याचं नाव बदललं. आता त्याला टाय आली समजा आणि त्याला त्याचं काही बोर्ड वगैरे लागलं किंवा नाव लागलं तर खापऱ्या महार काहीही सुद्धा करायला तयार आहे. पाटलाच्या जागी समजा कोणी MLA झाला, what ever, समजा काही पण असं मंत्री असेल, कोणी असेल तर त्याची लाचारी करू लागला. तर हीच मेंटॅलिटी आपल्याला चेक करायची होती. आणि ज्या हरामखोरांनी बाळासाहेबांना वोट दिला नाही त्यांना मी सांगतो, तुम्ही तरफडू तरफडू मारसाल असं मी म्हणत नाही म्हणजे, पण तुम्ही लिटरली बाळासाहेबांची जे सर्जरी झाली तर त्यांचं ब्लॉकेज झालं होतं हार्टमध्ये, त्यांच्या ब्लॉकेज not हार्टमध्ये पण वेन्समध्ये समजा, तर एन्जिओग्राफी झाली त्यांची. एवढ्या याच्यामधून त्यांनी प्रचार केला, किती वर्षापासून लढत आहे, 2 वेळा ते ऑफकोर्स 2-3 वेळा खासदार पण राहिलेले आहे. जर त्यांनी आता जर BJPमध्ये गेले तर त्यांना मंत्रिपद काय काही बी भेटू शकतं, भेटणार नाही का? पण ते स्वाभिमानी आहेत आणि ते गेले नाही तर ते आपल्यासाठी लढत आहे, तरी काही लोक त्यांना वोट देत नाही. तर अशा लोकांना दोन कानाखाली वाटतात. काही लोक आहेत जे की बनले तर ते विसरतात बाबासाहेबांना, लिटरली ते लाचार होऊन जातात ते. तर तेच लाचार लोक म्हणजे कोण? खापऱ्या महार सध्याच्या सिच्युएशनमधले. पण बाळासाहेब गेले नाही. मला असा राग येतो, काही लोक म्हणतात बाळासाहेब पैसे खाल्ले, BJPची बुटे, तुझ्या बापाने सांगितलं पैसे खाल्ले, बी टीम, तू कधी जाऊन बघितलं बी टीम म्हणणारे लोक. मी त्यांची सभा अटेंड केली, ते ती किती दुरून आले तिथनं बोलायचे आणि आता 75-65 किती एज आहे त्यांचं, ते लढताय तरी लोक समजत नाही. आणि या बाकीच्यापेक्षा तर एज्युकेटेड आहे, not just because he is advocate but he is advocate and many more, he is a talented guy. आणि तुमचे त्यांची स्पीच बघाल तर ते खूप म्हणजे एकदम नॉलेजेबल पर्सन आहे, ते आपल्याला कळून येते. तर माझी प्लीज विनंती आहे, आता तर इलेक्शन झालं, आता 5 वर्ष तर काहीच नाही, तर प्लीज लोकांनी आपल्या सुधरावं, नाही तर प्रत्येकाची वेळ ही खापऱ्या महारासारखीच होईल. प्रत्येकजण असं नसतं, खूप काही लोक स्वाभिमानीसुद्धा आहे, छाती सगळं सांगतो बाबासाहेबांच्या नावासाठी मरायला सुद्धा तर आहे. पण काही लोकांना लाचारकी बघून जिंदगीवर थू वाटते लोकांची, जे की पाटलाची अजूनही चढतात. तर अशा लोकांना पासून दूर राहायचं आणि जे करायचं ते करायचं. आता काही समजा आपण देवाबिवांना मानत नाही, समजा बाबासाहेबांनी 22 प्रतिनिधी दिला, पण प्रकाश आंबेडकर हे आहेत तर ते समजा लीडर आहेत, तर नेता आहे, तर ते आपल्या एकाच समाजाचं ते एकाच समाजाचं ते ते एकाच समाजाला थोडी रिप्रेझेंट करतात, तर त्यांना सगळ्या लोकांना सांभाळून जावं लागतं. ऑफकोर्स कोणत्या बी लीडरला, जर फडणवीस असला, कोणता बी नेता असला, RSS किती अगेन्स्ट आहे बाबासाहेबांच्या, ते सुद्धा बाबासाहेबांच्या पुतळ्याला हार घालता किंवा ते फोटो लावता, what ever असलं, ते देखावा पण असेल पण त्यांना दाखवावं लागतं. तर आपण बळबळबळ वाचून ते बाबासाहेबांचं नाव घेतलं, हे बांधलं, ते बांधलं, दिलं, that's not like that. तर जे लोक तसं करतात त्यांना प्लीज विनंती आहे की तसं करू नका. आणि तर मग बाळासाहेब समजा गेले कुठं, तर आता मस्जिदवर गेले, ते औरंगजेबच्या इथे गेले समजा, तर ते दंगा थांबवण्यासाठी गेले, त्यांच्या मागचा हेतू बघा तुम्ही. तर ते लोकांच्या विश्वास जगण्यासाठी ते करावंच लागतं नेत्याला, प्रत्येक नेत्याला. तर हीच माझी विनंती आहे. तर सध्याच्या 21 सेंचुरीमधला खापऱ्या महार बनू नका, हीच माझी विनंती. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय.